नगर हादरले! अल्पवयीन मुलावर बारा जणांनी केला सामूहिक अत्याचार. मित्राच्या घरात झोपलेल्या अल्पवयीन मुलाला बारा जणांच्या टोळक्याने दरवाजा तोडून बळजबरीने मोटारीत बसवून बाह्यवळण रस्त्यावरील नेप्ती मार्केटजवळील मोकळ्या जागेत नेले. तिथे त्याला मारहाण करत नग्न करून सामूहिक अत्याचार केला. याला जिवंत सोडू नका असे म्हणत कापडी पंचाने गळा आवळून ठार मारण्याचाही प्रयत्न केला. अत्याचार करताना निर्दयी टोळक्याने त्याचे व्हिडिओही काढले. ही घटना रविवारी दिनांक चौदाला मध्यरात्री घडली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात बारा जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे.
एस आय पी सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.